नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे गुलाबाचं रोप दाखवत आहे. आणि 5 महिन्यापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता, तर त्यामध्ये गुलाबाच्या हेच रोप होतं आणि गुलाबाचे जे पानं असतात ते पूर्ण गोलाकार पद्धतीने कट केली होती. ती माशी असते एक आणि तिने सर्व पानं अशी कट करून नेली होती. तेव्हा मी तो व्हिडिओ केला होता. आणि ही फांदी पार 8 इंच, ही फांदी 7-8 इंचाच्या पुढे गेलेली आहे. तर हे झाड पूर्ण मेलं असतं त्या माशीमुळे, पण मी कटिंग केल्यामुळे त्याला इतके फुटवे आलेले आहेत. तर हा एक फुटवा आहे, हा एक फुटवा आहे, हा एक इकडे एक फुटवा आहे आणि हा एक फुटवा आहे आणि ही उंच फांदी गेलेली आहे. तर ते कट कुठं मारला होता ते सुद्धा पाहूयात आपण. तर हा मी कट मारलेला इथे तुम्हाला दिसत आहे. तर हा कट मारला होता आणि त्याच्यानंतर याची चांगली ग्रोथ झालेली आहे. कटिंग मी दुसरीकडे लावलेली आहे आणि ती पण तुम्हाला दाखवते. तर भरपूर अशा ह्याला फांद्या फुटलेल्या आहेत. तर त्या गुलाबाची कटिंग मी इथं लावली होती आणि ही आता बरीचशी ग्रो झालेली आहे. याला आता कळी आलेली आहे. किती छोटी कटिंग आहे तुम्ही पहा फक्त. हा गुलकंदाचा गुलाब आहे आणि नर्सरीत सगळ्यात जास्त महाग हा गुलाब दिला जातो गुलकंदाचा गुलाब असल्यामुळे. तर याची कटिंग इझिली ग्रो होते आणि तुम्ही अशी सहज जरी लावली ना कशामध्ये तरी पण याची कटिंग येते. तर त्या गुलाबाला लावून पण बरेच दिवस झालेले आहेत. ते खूप उंच वाढत आहे, पण ह्या कटिंगला लगेच कळी आलेली आहे. त्याला अजून कळी वगैरे आलेली नाहीये. याच्यामध्ये हे ॲपलचं रोप आलेलं आहे, लावलेलं आहे. मी बी लावलं होतं ते ॲपलचं रोप आलेलं आहे. हे सुद्धा छान झालेलं आहे. याच्यामध्ये मी खत म्हणून शेळ्यांच्या लेंड्या टाकलेल्या आहेत, बकऱ्याच्या लेंड्या टाकलेल्या आहेत आणि त्यामुळे सुद्धा याला लगेच कळी आली असावी. आणि तर कुंडीमधील असलेलं जे गुलाब असतं त्याची खूप काळजी घ्यावी लागते. ही कटिंग पहा किती छोटी आहे आणि ह्याला आता ही कळी आलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.